आम्ही मान्य करू त्याला काय ह्याच घेतले माहिती का?
नमस्कार.
माझ्या मोबाईल.
हॅलो.
करा आता त्यांचीच आता आई उठल्या अचानक करतील थोडंफार. मी काहीच करणार नाही.
मग काय नाही, आम्ही चार जण.
ते तांबड्याला त्याला घेऊन या. आपला ऑपरेटर तांबडे म्हणून कार्यकर्ता.
लाईन झाली ना?
तिकडे सगळं झालंय.
3, 4, 4.
हे तुम्ही माप हो, तुम्ही माप हे झालीच नाही.
110.
हा.
ही लाईन केली की 110.
आता ते निरडे साहेबाचा फोन आलता, 7 ते 9 किती झाडं लावले?
ऐका, 7 ते 9 त्यांना म्हणा 110 झाले.
हॅलो काशी साहेब, 70 सांगितलं तुमचा आकडा, 70.
हा हा. बर बर बर.
Hello hello.
व्यवस्थित असं खाली ठेवा. हा. टाका माती पूर्ण. बघा सगळी माती पूर्ण दाबा.
19 सोडायचा का हो? हो. पुन्हा घ्यायचं 19.
पूर्ण माती दाबून घ्या.
19 सोडल्याच्या बाद.
तुम्ही आवना दोनच आणायच्यात.
त्याला प्रस्तावाचं पहिले
एकच आवडता मोठा कशाला येणे घेतली?
खायला भेटत नाही टाइम.
झाडांचा QR code scan करताना मोरवडगावचे ग्रामसेवक सन्माननीय काशीद सर आपल्याला दिसत आहेत. झाडाचा QR code scan करताना कन्नापूर ग्रामपंचायतचे अधिकारी आपल्याला दिसत आहेत. बस.
आळे बीडी साहेब.
त्याला पण ना ऑफिसला बसला आला का? आपण दाबले जाते त्या रोलर.
नाही, डबायचं काम नाही पडलं इथं सर. काय झालं माहिती का, ते डोंगराची लेवल असल्यामुळे इथं ते जी असते ते घोडी म्हणून ते बसले नाही. त्याला फक्त लेबरला साफ केला आपण, जे दगड आहे का ते घेतले. आणि नंतर आपलं जे मशीन आहे ते मारली आणि वरची काळा बेड टाकून दिला.
पुढल्या वर्षी सुद्धा ते बघायला मिळेल तुम्हाला.
डबल राऊंड मार.
इकडे बघा, समोर बघा.
झाडे लावा, झाडे लावा. हा जो मोठ्या प्रमाणात वृक्ष लागवडीचा उपक्रम चालू आहे, या ठिकाणी तालुक्याचे पंचायत समितीचे BDO आपले आदरणीय नागरगोजे साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत व सर्व आजूबाजूच्या गावचे सरपंच असतील, सर्व ग्रामसेवक अधिकारी साहेब असतील व सर्व ग्रामस्थ व सर्व माझे बालमित्र, विद्यार्थी मित्र या ठिकाणी उपस्थित आहेत. सर्वप्रथम सर्वांचं शब्दसुमनाने स्वागत करतो व आपल्या तालुक्याचे BDO साहेब यांचा सत्कार करण्यासाठी सरपंच तसेच आदरणीय ग्रामसेवक काशी साहेब यांना विनंती करतो की आपण साहेबाचा वृक्ष देऊन सत्कार करायचा आहे.
अलीकडे. तो कसं आहे? खजूरचं झाड आहे का?
दुसरा आनंद चांगला आहे का?
ते राहू दे ना, तेवढंच पाहिजे तेवढंच.
सरपंच आले बाहेर
या ठिकाणी
चिंचवड सरपंच त्यांना फोटो आले.
महसूल विभागाचे आदरणीय तलाठी साहेब शिंदे सर यांचा देखील या ठिकाणी वृक्ष देऊन सत्कार करण्यासाठी मी सरपंचांना विनंती करतो की आपण साहेबांचा सत्कार करायचा आहे.
काय आवाज बच्चू कडू?
सर्वांमध्ये मिळून मिसळून राहणारे आदरणीय तमरेदादा यांचा सत्कार करण्यासाठी देखील मी दिलीप भाऊंना विनंती करतो की सरांचा सत्कार करायचा आहे.
सर्व विद्यार्थी मित्र, या गावचे सरपंच विवेका पांडील, ग्रामपंचायत अधिकारी काशी साहेब, या गावचे तलाठी साहेब, या गावाच्या वृक्ष लागवडीसाठी उपस्थित असलेले जवळपास आजूबाजूच्या 7 गावचे सरपंच, इथले ग्रामपंचायत अधिकारी, ग्रामपंचायतचे सर्वच कर्मचारी आणि या मोरवड गावचे या अभियानामध्ये सतत सोबत असणारे, पुढाकार घेणारे सगळे ग्रामस्थ. खरं म्हणजे आज बीड जिल्ह्यात सर्वच ग्रामपंचायतमध्ये वृक्ष लागवडीची मोहीम हाती घेण्यात आलेली आहे. जिल्हाधिकारी साहेब असतील, शिवसाहेब असतील आणि बीड जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय अजितदादा असतील, यांच्या नेतृत्वामध्ये आपण मार्गदर्शनाखाली जिल्ह्याभरामध्ये जवळपास 30 लाख वृक्ष लागवडीची मोहीम हाती घेतलेली आहे. वडवणी तालुक्यामध्ये आपल्याला जवळपास 17,500 वृक्ष लागवडीचं उद्दिष्ट देण्यात आलेलं होतं. त्यामध्ये सगळ्यात जास्त वाटा हा मोरवड ग्रामपंचायतीने उचलला. त्यांनी या डोंगर माथ्यावर रस्त्याच्या दुतर्फा असे जवळपास 4000 वृक्ष लागवड आज एका दिवसात पूर्ण करायची मोहीम हाती घेतली. हे काम करण्यासाठी जवळपास तुम्ही सगळेजण बघत असाल की खड्डे खोदकामाचं काम हे मागच्या 4-8 दिवसापासून रोज खड्डे खोदकाम झाडं लावण्यासाठी हे चालू होतं. वेगवेगळ्या नर्सरीतून त्यांनी अतिशय चांगल्या दर्जाची रोपं या ठिकाणी आणलेली आहेत, जेणेकरून ते रोप लागवड केल्यानंतर ते टिकलं पाहिजे ही त्यांची भूमिका आहे. आणि ह्या झाडांना केवळ आजच्या दिवशी लावून बाजूला सरायचं नाही, तर त्याला पूर्ण वेळ जतन व्हावं, पुढील 3 वर्षापर्यंत त्याची जतन केलं जावी, यासाठी पाण्याची ही एक उत्तम सोय त्यांनी ह्या डोंगरावर केलेली आहे. म्हणजे डोंगराच्या अगदी टोकावर वर शेततळं त्यांनी मोठ्या प्रमाणावर घेतलेलं आहे. त्या ठिकाणी पाणी भरण्याचं काम शेततळ्यात सुरू आहे. नुकतंच त्या पाण्याचं पूजनही आम्ही सगळ्यांनी मिळून त्या ठिकाणी केलं आणि आल्यानंतर या ठिकाणी काही झाडं पण लावले. तुम्ही सगळ्यांनीही प्रत्येक झाडा एकाएकाच्या हाताने एक एक झाड उपस्थित सगळ्या विद्यार्थ्यांनी या ठिकाणी लावायचे, कारण की आपल्याला जवळपास 4000 झाडं ह्या दिवसभरात आपण या ठिकाणी लावून जाणार आहोत. हे झाडं लावल्यानंतर याची जी काउंटिंग होणार आहे, याची जी मोजणी होणार आहे, त्याच्यासाठी जे ग्रामपंचायत अधिकाऱ्यांनी कर्मचारी नेमले त्यांच्यावर लक्ष ठेवून त्यांनी सगळे 4 ते 4000 झाडांची नोंद जे आपल्याला ॲप दिलेलं आहे QR कोडच्या माध्यमातून, त्या ॲपवर त्याची नोंदणी करायची आहे. कारण की तुम्ही काम करताल परंतु ते दिसणार नाही. जर तुम्ही ते QR कोडमध्ये प्रत्येक झाडापाशी जाऊन जर त्याचा फोटो काढला आणि ते ऑनलाईन केला तरच तुमचं केलेलं काम दिसणार आहे. त्यामुळं तुम्ही हे जे काम करता आहे ते कधी संपणार आहे आजच्या दिवसातलं, तर ते QR कोडनं ज्यावेळेस त्याचं रजिस्ट्रेशन होईल त्याच वेळेस त्या कामाची काउंटिंग पूर्ण होणार आहे. त्यामुळं एकही झाड आपलं मोजणीपासून वंचित राहणार नाही याच्यासाठी प्रयत्न करावा. ग्रामपंचायतनं हे सगळे झाडं अतिशय चांगल्या मेहनतीतून या ठिकाणी लावलेले आहेत. त्यांना पंचायत समिती प्रशासनाच्या वतीनं मी या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि सगळ्या लेकरांना पण, इथं उपस्थित असलेल्या विद्यार्थ्यांना पण मी असं सांगतो, तुम्ही तर या ठिकाणी ह्या डोंगरावर ह्या ज्या खड्डे खोदलेले आहेत त्या प्रत्येक ठिकाणी एक एक झाड आपल्या आपल्या हातानं तर लावायचंच आहे, परंतु प्रत्येकाने आपल्या आपल्या घरी आईच्या नावानं पण एक झाड लावायचं आहे. कारण की शासनाचा उपक्रम आहे एक पेड, त्या पद्धतीनं त्याप्रमाणे आपण प्रत्येकानं आपल्या हातानं आपल्या आईच्या नावाचं एक झाड आपल्या आपल्या घराच्या परिसरामध्ये आपण लावायचं आहे आणि त्याला सतत पाणी टाकणं असेल किंवा ह्या सगळ्या ज्या प्रक्रिया आहेत ह्या पूर्ण करायच्या आहेत. ग्रामपंचायतीला आम्ही या ठिकाणी याचं संवर्धन करण्यासाठी नरेगाच्या माध्यमातूनही आम्ही प्रशासकीय मान्यता देऊन त्यांना पुढील 3 वर्षापर्यंत मजूरही यासाठी खूप मोठ्या प्रमाणावर लागणार आहेत. कारण की याला पाणी देणं असेल, त्याची निगा राखणं असेल, जनावरांपासून त्याचं संरक्षण असेल, ह्या सगळ्या भूमिकासाठी आपण संगोपन करण्यासाठी यांना ग्रामपंचायतीला नरेगाच्या माध्यमातून संवर्धनासाठी संगोपनासाठी आपण मान्यता देऊन त्यांना मनुष्यबळाचीही पुरवठा आपण या माध्यमातून प्रशासनाच्या माध्यमातून करणार आहोत. त्यामुळं ग्रामपंचायतीनं हा जो उपक्रम हाती घेतलेला आहे त्यांना प्रशासनाच्या वतीनं मी या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि सगळ्यांनी ज्या सूचना दिल्या आहेत त्याचं पालन करावं. गावामध्ये आपल्या जास्तीत जास्त वृक्ष लागवड करावं. आताच आपल्या इथले वृक्षमित्रांनी सांगितलं की गावामध्ये कुठल्याही प्रकारची वृक्षतोड झाली नाही पाहिजे. त्यामुळे तुम्ही सगळ्यांनीही प्रयत्न करायचा आपल्या आपल्या गावामध्ये, आपल्या आपल्या परिसरामध्ये कुठलंही झाड त्यांना आपोआप झाड मोडून पडू द्या त्यावेळेस ठीक आहे, परंतु त्याला अगोदर कोणी तोड केली नाही पाहिजे, त्याला तोडलं नाही पाहिजे, याच्यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न केला पाहिजे. कारण की आपण वृक्ष लागवड करतो परंतु वृक्ष तोडीच्या विरोधात कोणी बोलत नाही, त्यामुळं तेही आपल्याला तितकंच महत्त्वाचं आहे. त्यामुळे वृक्षतोड होणार नाही आणि जास्तीत जास्त वृक्षाची म्हणजे निगा राखल्या जाईल यासाठी सगळ्यांनी प्रयत्न करावा. सगळ्यांना या दिवसाच्या शुभेच्छा देतो आणि मी या ठिकाणी थांबतो.
याबद्दल ग्रामपंचायतच्या वतीने सर्वांचा आभार व्यक्त करतो व सर्वांनी जेवण करून या ठिकाणाहून जायचं. हा कार्यक्रम आता समोर चालू राहील.
पूर्ण करायचं ना तिथे. दमन दमन दमन, ते फुटलं नाही पाहिजे. ही लाईन झाली आता पलीकडे जा पळून. सरळ पुढे जा. जा तिकडे पुढे.
इतक्या खोल नाही, इतक्या खोल नाही, थोडी माती ढकल खाली. श्रुती, इकडे बघ नुसतं एकदा. हा.
झाडे लावा, झाडे जगवा.
इकडे बघ. हात लाव. खाली बस, खाली बस. हा, इकडे बघ. थांबा थांबा, आधीच लावू नका. इकडे बघ.
नाही.
हा, हात लाव. हा, अश्विनी, थांब थोडं. हा, इकडे बघ. आग्या मग.
होय, मोबाईल.